आता आता ऐका, कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही OBC मध्ये आलाय. आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही 11 पोरं सुचवतो. ऐका हो, आता पहिल्यांदा 11 विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? 11 विवाह केले पाहिजे की नाही केले पाहिजे? आता काही जात पात राहिले का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील शांडव कोळी क्षत्रिय काही राहिले का? आता पहिल्यांदा 11 विवाह जाहीर करा. आमच्याकडे 11 पोरं आहेत बरं का. हे का बोलतोय? ND Patil बोलत होते, ND Patil, स्वर्गीय ND Patil. लग्न ठरवायची वेळ आली की शहाण्णव कोळी क्षत्रिय आणि गावच्या सरपंच पदाची निवडणूक आली की आम्ही OBC, आम्ही मागासवर्गीय. ND Patil बोलले होते, मी नाही बरं का बोललो. अरे चोरानो, जात चोरानो, मागासपणाचे डोहाळे लागले तुम्हाला. तुमची गरिबी आली तर आमचा एखादा व्यवसाय तुम्ही स्वीकारला का कधी? नंदीबैलवाल्याचा ढोलगं गळ्यात अडकवलंय आणि घरोघरी गेलाय मागायला, किंवा आमच्या वासुदेवाचा टोप घातलाय, हरी विठ्ठल वासुदेव आला त वासुदेव आला, वासुदेव आला त वासुदेव आला म्हणलं कधी तुम्ही? म्हणा ना एकदा. अरे तुम्ही कशात?